सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये. ahmednagar चा नामांतराचा वाद आता न्यायालयात गेला आहे. ahmednagar चे नामांतर अहिल्यानगर करण्याच्या राज्य सरकारच्या निर्णयाविरोधात औरंगाबाद खंडपीठात जनहित याचिका दाखल करण्यात आली. पंचवीस जुलैला याबाबत सुनावणी होणार आहे. दुधाला चाळीस रुपये प्रति लिटर दर मिळावा या प्रमुख मागणीसाठी दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने राज्यभर आंदोलन सुरू आहे. आंदोलनाचा भाग म्हणून अकोले तालुक्यातील कोतुळ येथे चौदा दिवस शेतकरी बेमुदत धरणे आंदोलनावर बसले असून हे धरणे आंदोलन अद्यापही सुरू आहे. या पार्श्वभूमीवर दूध उत्पादकांच्या प्रश्नांमध्ये लक्ष घालावे अशी विनंती करणारे निवेदन दूध उत्पादक शेतकरी संघर्ष समितीच्या वतीने व कोतुळ येथील सुरू असलेल्या बेमुदत धरणे आंदोलनाच्या माध्यमातून खासदार शरद पवार यांना देण्यात आला आहे. गावातील रस्त्याचे मुरुमीकरण सुरू असताना माझ्या घरासमोर मुरुम का टाकला असे म्हणत सरपंचावर कोयत्याने हल्ला करत त्यास जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना नगर तालुक्यातील घोसपुरी गावात शनिवारी दुपारी घडली. या घटनेतील हल्लेखोर अयाज शौकत शेख याच्यावर जीवे मारण्याचा प्रयत्न आर्म ॲक्टनुसार नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुरुपौर्णिमा उत्सवानिमित्त साईबाबांना गुरुस्थानी मानणाऱ्या लाखो भाविकांनी साई समाधीवर नतमस्तक होत बाबांना श्रद्धासुमने अर्पण केली. पुणे, गोवा आदी ठिकाणांवरून पालखी घेऊन आलेल्या पदयात्रींनी शिर्डी फुलून गेली होती. उत्सवाच्या मुख्य द्वारकामाईत सुरू असलेल्या साई सच्चरित या पवित्र ग्रंथाच्या अखंड पारायणाची समाप्ती झाली. या निमित्तानं साई प्रतिमेची व पोथीची द्वारकामाई मंदिरातून मिरवणूक काढण्यात आली होती. नुकतेच ज्येष्ठ नेते खासदार शरद पवार यांनी नगर जिल्हा दौरा केला. यात प्रामुख्याने अकोले तालुक्यातील स्वर्गीय अशोकराव भांगरे यांच्या जयंतीचे औचित्य साधून शरद पवार यांच्या उपस्थितीत शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला होता. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर शरद पवार हे पहिल्यांदाच ahmednagar जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. त्यानंतर अवघ्या तीन दिवसातच आता उपमुख्यमंत्री अजित पवार हे देखील नगर जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे. त्यांच्या उपस्थितीत नगर शहर, पारनेर, श्रीगोंदा आणि कर्जत जामखेड येथे मेळावा होणार आहे. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. ओबीसीचे आरक्षण वाचवण्यासाठी आरक्षण बचाव कृती समितीच्या वतीने आजपासून जालना जिल्ह्यातील दंडेश्वर प्रसाद मंडळ यांच्या पुतळ्यापासून रॅली काढणार व राज्यभर सकल ओबीसी समाज व इतर सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून आरक्षण वाचवणार असा निर्धार लक्ष्मण हाके यांनी रविवारी कर्जत येथे बोलताना व्यक्त केला. शेती उत्पादित मालाप्रमाणेच दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारने दुधाला आधारभूत किंमत ठरवून देण्याबाबतचा कायदा तत्काळ काढावा अशी मागणी केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा यांच्याकडे दुग्ध व्यवसाय विकास मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी केली आहे. शेअर मार्केटमध्ये फसवणूक झालेल्या दिव्यांग व्यक्ती व त्याच्या मुलावर विनयभंगाचा खोटा गुन्हा दाखल करणाऱ्या पोलीस अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. प्रहार अपंग संघटना व महाराष्ट्र राज्य चर्मकार विकास संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे आमदार बच्चू कडू व ahmednagar येथे जिल्हा पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे. यावेळी प्रहार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चू कडू यांनी या संदर्भात न्याय मिळवून देऊ असे आश्वासनही दिले आहे. अर्थसंकल्पात लाडक्या बहिणीवरच नव्हे तर लाडक्या भावांनाही शासनाचे प्रेम मिळणार आहे. राहुरीत राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने होत असलेला रोजगार मेळावा राज्यात आदर्शवत ठरणारा असल्याचे प्रतिपादन राष्ट्रवादी अजित पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण यांनी केलं आहे. ahmednagar जिल्ह्यात अनेक धक्कादायक घटना घडताना दिसत आहे. एका घटनेत पतीने पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेऊन पत्नीसह मुलावर वार केल्याची घटना घडली आहे. पत्नीवर चाकूने वार करून मुलाला कुंदळीच्या दांडक्याने मारहाण केली आणि पत्नीला जीवे मारण्याची धमकी दिली. या घटनेनंतर पत्नीने राहुरी पोलीस ठाण्यात धाव घेऊन फिर्याद दाखल केली आहे. हा प्रकार राहुरी तालुक्यातील वांबोरी येथे घडला होता. सह्याद्री टॉप टेन न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.